हिरा यो कशात कम नाही र, कल्याण कोलिवलीची शान हाय र. कल्याण कोलिवलीची शान हाय र, कल्याण कोलिवलीची शान हाय र.
हे हाकेला धावून जाय रे, संकटी पाठीशी तो हाय रे.
संकटी पाठीशी तो हाय र, संकटी पाठीशी तो हाय र. असा टायगर हाय एक नंबर तो जय भोले ग्रुपचा.
आहे ओमकार आणि त्याच्या सोबतीला पाहू शकाल राहुल आहे. हे दृश्य पहा तुम्ही ऑन स्क्रीन. योगीजी पाटील, त्याच्या सोबतीला सन्माननीय उत्तमशेठ पाटील सुद्धा इथे उपस्थित आहेत. रणजितजी पाटील, त्याचप्रमाणे सागर रणवी यांना तुम्ही पाहू शकाल. नवनाथजी पाटील सध्या या सामन्याचा आनंद घेत आहेत. चंद्रकांत भंडारी आहेत, बाळरामजी मेहर त्यांचा संघ आपण पाहत आहोत. मेहर इलेव्हन बापगाव संघ सध्या इन ॲक्शनमध्ये आहे आणि फक्त त्या संघाला 32 धावांचा इथे पाठलाग करायचा आहे. येणाऱ्या 30 चेंडूमध्ये तो मात्र पाठलाग इथे मात्र करावा लागेल. आज मेहर इलेव्हन बापगाव संघानं as a batter, as a bowler सर्व खेळाडूंनी मात्र चांगली कामगिरी केली. आणि इथे मात्र पाहू शकाल या ठिकाणी सुरुवात कशी असेल. पहिल्या पॉवर प्लेमध्ये मनीष बजागे आता मात्र षटकाला सुरुवात करतोय. आपल्या संघाला जरूर त्यांनी या पहिल्या मॅचमध्ये चांगली फ्लाईंग स्टार्ट करून दिली होती. तशाच प्रकारची काहीतरी चमत्कारिक कामगिरी आता मात्र या सामन्यामध्ये सुद्धा आरडी किरवली संघाला इथे मात्र करावे लागेल. मनीष मार्गस्थ होतो अगदी गंधारी ब्रिज विलेजकडून. पहिला चेंडू इनसाइड आउट, इनफिल्डला बीट करण्याचा प्रयत्न, शॉर्ट फिल्डर चेंडूवरती वेगानं मात्र त्या ठिकाणी झेपावतोय. तोपर्यंत दोन धावा मात्र त्या ठिकाणी सहजपणे पूर्ण केल्या गेल्या. ज्याप्रमाणे मॅचची सिच्युएशन आहे त्या अनुषंगाने मात्र जरूर या ठिकाणी कदाचित खेळ आपल्याला पाहायला मिळू शकेल, कारण इथे काय जोखीम उचलण्याची जास्त काही आवश्यकता नाही. परंतु जर गोलंदाजाने फलंदाजाने जर आमंत्रित केलं तर जरूर या ठिकाणी काही चमत्कार आपल्याला घडताना पाहायला मिळू शकेल आणि तोच खेळ मात्र या ठिकाणी करावा लागेल. तुम्हाला विकेटसाठी प्रयत्न करावा लागतील. अटॅकिंग फील्ड प्लेसमेंट तुम्हाला इथे मात्र ठेवावी लागेल आणि तशा प्रकारची आपल्याला कॅप्टन्शिप पाहायला मिळेल का? स्टेपमध्ये थोडासा चुकतोय. डेड बॉलचा इशारा पंचाच्या वतीने आपल्याला पाहायला आपल्याला जिंकेल कोण आणि जय हिंद देवरुंग संघाच्या सोबतीला मात्र खेळेल कोण? आरडी किरवली की मेहर 11 बापगाव?
आणि जयंत देवरूसाठी एकच संदेश असेल की अभी नहीं तो कभी नहीं. चांगला drive, super stroke, classical stroke पाहतोय. चेंडू वेगाने चालला अगदी एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेनं दणदण करत बाउंड्री लाईनच्या बाहेर 4 धावांसाठी चौकार.
झुकाने वाला नहीं है साहेब साथ चलने वाला, झुकाने वाला नहीं है साहेब साथ चलने वाला.
हा स्ट्रोक तुम्ही पाहू शकाल, अगदी कव्हर एक्स्ट्रा कव्हरच्या मधून चेंडू मात्र वेगानं जाऊन धडकला अगदी सीमारेषेला. पहिला चौकार पाहिला आपण फलंदाजाच्या बॅटमधून आणि धावसंख्या पाहू शकाल या ठिकाणी स्कोअर कार्डवरती आपल्याला पाहायला मिळतात बिनगडी बाद 6. मेहर 11 बापगाव संघाच्या खेळाडूंसाठी एक सुवर्ण संधी आहे. जर कुठल्याही फलंदाजाने 3 चेंडूमध्ये 3 षटकार जर लगावले तर आमचे चंद्रकांत भंडारी काका यांच्या माध्यमातून तब्बल 3000 रुपयाचं पारितोषिक आहे. क्या बात आहे. हा त्यांचा खेळाडूंवरती प्रेम आहे आणि नेहमीच ते आपल्या खेळाडूंना मात्र प्रोत्साहित करत असतात. हा काकांचा प्रेम पाहायला आपल्याला. आणि इथे मात्र पाहू शकाल लाऊड अपील कॉट बिहाइंडसाठी जास्त. पहिला धक्का लागला टीम मेहर 11 बापगाव संघाला. फलंदाज बाद झालाय राहुल.
खेळाडू आले अनेक, चला पाहू सारे आज जाऊ सारे, खेळाडू आले अनेक. हे आयोजन उत्तम दादाचं, मकरंद स्मृती चषक आयोजन उत्तम.
I think leg बिफोरच्या रूपाने फलंदाज इथे मात्र बाद झालाय. चांगली डिसिजन तिथे मात्र आपण पंचाच्या वतीने आपण पाहिलं. अगदी यष्ट्यांच्या समोर मात्र त्या ठिकाणी आपल्याला फलंदाज पाहायला आपल्याला आणि पाहू शकाल या ठिकाणी मित्रांनो शुभागमन होत असताना ज्यांची आपण जरूर या ठिकाणी वाट पाहत होतो, मान्यवराचं शुभागमन. आणि जरूर भारतीय जनता पार्टी चे एक अनुभवी कार्यकर्ते सन्माननीय निलेशजी गुरव साहेबांचं शुभागमन. Welcome, सुस्वागतम, सुस्वागतम. आपलं स्वर्गीय मकरंद स्मृती चषकामध्ये सहर्ष स्वागत आहे. Welcome. फटाक्यांच्या आतिषबाजी साहेबांचा स्वागत. आणि जरूर साहेबांची आतुरतेने वाट पाहिली जात होती आणि जरूर त्यांची आपल्याला भेट या ठिकाणी स्पर्धेमध्ये पाहायला मिळत आहे.
आलाय त्याच्याच नावाचा ट्रेंड, निलेश गुरव I one hand.
साहेबांच्या माहितीसाठी जो सामना सुरू आहे, मेहेर 11 बापगाव विपक्ष RD 11 Kirwali, हे दोन संघ सध्या एकमेकांसमोर लढतायत. 6 धावा धावफलकावरती आतापर्यंत लागल्या गेल्या आणि इथे दांडी गोल, बॅक टू बॅक दुसरी सफलता. Manish Bajage is on hat-trick.
Kirwali Express on fire, on hat-trick. जबरदस्त बॉलिंग, लागोपाठ दोन धक्के त्याने दिलेत. धावा धावफलकावरती 6 असताना यावेळेला आपण पाहतोय राहुल बाजल आणि त्याच्या पाठोपाठ आर्यन सुद्धा माघारी परततोय. Have a look at that action replay, swinging yorker. ओ, प्रत्युत्तर नव्हतं क्रिकेटचं ब्रह्मास्त्र बाहेर त्यानं काढलं आणि अखेर आपण पाहतोय की लागोपाठचा दुसरा धक्का लागला. कमी धावसंख्या वाचवण्यामध्ये माहीर आहेत आपण पाहतोय RD Kirwali.
हो जरूर, आणि मात्र त्या धावांचा संरक्षण करण्याचा मात्र प्रयत्न सुरू आहे. पाहू शकाल फक्त 32 धावा एक्झॅक्टली मात्र इथे या आव्हानात त्याचा पाठलाग सुरू आहे आणि त्या धावांचा संरक्षण करत असताना दोन सफलता या ठिकाणी मनीष बोरीने आतापर्यंत प्राप्त केल्या. परंतु या स्पर्धेला शुभेच्छा देण्यासाठी पाहू शकाल या ठिकाणी वेलेत वेल काढून सन्माननीय निलेश गुरव साहेबांची या ठिकाणी आपल्याला भेट पाहायला मिळाली. हे प्रेम आहे या स्पर्धेवरचं, हे प्रेम आहे उत्तमजी पाटील साहेबांवरती, हे प्रेम आहे योगेशजी पाटील यांच्यावरती, हे प्रेम आहे रणजित पाटील यांच्यावरती आणि त्याचमुळे प्रेमा खातीर निलेशजी गुरव साहेब या ठिकाणी स्पर्धेला गरिबांचे कैवारी आणि नेहमीच त्यांच्या माध्यमातून समाजसेवा केली जात असते. परंतु या ठिकाणी wicket hat-trick complete by Manish Bajage. टाळ्यांचा गजरा सुद्धा या गोलंदाजासाठी. What bowling performance.
Excellent, excellent bowling performance by Manish Bajage. Wicket hat-trick या ठिकाणी कंप्लीट करत असताना लागोपाठ 3 धक्के दिलेत. धक्के पे धक्का दे धक्का. शालिक सुद्धा निराश पावदानी मैदान सोडतोय आणि आता सन्नाटा, इतना सन्नाटा क्यों है मेरे दोस्त?
याचं कारण 3 फलंदाज मात्र या ठिकाणी स्वस्तात बाद झाले मेहेर 11 बापगाव संघाचे. पहा 6 वरती पहिला धक्का होता आणि 6 आकड्यावरती आता मात्र पाहिलं तर या ठिकाणी 3 विकेट्स मात्र या ठिकाणी गमावले आणि विकेट्स हॅट्रिक पूर्ण केली. दबावच्या स्थितीमध्ये संघ होता आणि किरवली आणि जरूर आता मात्र चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जबरदस्त गोलंदाजी, पहिला पॉवर प्लेचा खेळ सुरू आहे. सुरुवातीला 2 चेंडू आपण जर पाहिलं तर ओंकार लिलिया चांगले मिडलिंग केले होते, परंतु तदनंतर आपण पाहिलं I think राहुलला मात्र चांगली सुरुवात केली होती. ओंकार अजूनही नॉन स्ट्रायकिंग एंडला आहे. न्यू बॅटर इलेक्ट नंबर 5 योगेश आलाय, एक टेक्निक फलंदाज. मॅचची डिमांड काय आहे, मॅचची सिच्युएशन काय आहे त्या अनुषंगाने खेळणारा हा खेळाडू अर्थात योगेश आणि त्याला आता मात्र आपण पाहतोय ऑन स्ट्राईक वरती.
हो, सरळ बॅटिंग लॉक करण्याचा प्रयत्न अगदी गोलंदाजाच्या बाजूने पाहू शकाल. अगदी मिडॉफचा क्षेत्ररक्षक रॉकी चेंडूवरती जरूर पोहोचलाय, परंतु रिस्की सिंगल तिथे कंप्लीट केली गेली आणि संघाची धावसंख्या आपण पाहतो 3 गडी बाद 7. मॅच ऑन आहे समीर.
अगदी बरोबर, कारण टॉप ऑफ the ऑर्डरचे बॅटर यावेळेला बाद झालेले आहेत. सामना अजूनही सुरू आहे. सामना तोपर्यंत सुरू राहणार जोपर्यंत तुम्ही मनातून हारणार नाही. क्रिकेटचा खेळ तुमच्या डोक्यामध्ये नेहमीच सुरू राहणं गरजेचं आहे. मैदानावर तुम्ही खेळता, परंतु डोक्याने तुमच्या क्रिकेट सातत्याने सुरू असणं गरजेचं असतं. कसं आहे ना की क्रिकेटमध्ये जेव्हा तुम्ही मनातून हार मानाल ना तेव्हा तुम्ही हाराल, परंतु मनामध्ये ज्या वेळेला तुम्ही जिद्द ठेवाल की मला जिंकायचं आहे, कुठलीही धावसंख्या तुम्ही वाचवण्याची क्षमता तुमच्यामध्ये ठेवाल. कसं आहे की जीवनामध्ये, या आयुष्यामध्ये.